पाच हजार रुपये दोन एक्कावन्न, एक्कावन्न दोन, एक्कावन्न दोन, एक्कावन्न दोन वार, एक्कावन्न दोन, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न दोन, पंचावन्न. सौरभ कर. गवळी पीकर.
जाऊ दे दोन्ही गवळी. होतं तू घे बाच का मला.
चला भाई.
हे पण हलका आहे नाही? हलका माल. चोवीसशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी माहिती आहे का? मेघना. अच्छा.
चला.
मिरची.
चला बोला, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये दोन, दोन हजार रुपये एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस दोन, एक चोवीस.
चार हजार तीनशे. चार हजार तीनशे रुपये क्विंटल. आठ हजार रुपये क्विंटल वाटाणा.
अकरा हजार शंभर, अकरा हजार दोनशे, अकरा हजार दोनशे दोन वार, अकरा हजार दोनशे तीन वार. चला बोला बोला बोला, चला चला बोला, चला बोला बोला बोला, एक मोठं बोला.
अकरा हजार दोनशे.
पाच हजार एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, साडे चोपन्न, पंचावन्न, साडे पंचावन्न.
प्रकारचा माल पाहू शकतो.
चला बोला बोला, आठ हजार एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, नऊ हजार एक्क्याण्णव, ब्याण्णव,
अकरा हजार पाचशे.
हो, तो कोणता चॅनल आहे?
त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, दहा हजार शंभर, दोनशे, दहा, तीनशे, चारशे,
Hello market Nashik.
तो दिसत नाही मोबाईल लांब.
मी करून देतो ना. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर डुबेरे.
काय भाव गेला?
हो, हा गेला ना सहा सात हजार.
हा, जरा कमी गेला ना.
हम्म,
सात हजार गेला का? सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा गेला ना दहा हजार.
आज किती माल आणला होता?
आज वीस बॅगी होत्या.
एकवीसशे पाच.
एकवीसशे पाच रुपये गेले.
Welcome variety.
हो, welcome.
म्हणजे व्हेरायटी पाठ झाली. आणि जास्तीत जास्त भाव तेवीसशे ना?
पाच रुपयापासून ते तेवीस रुपयापर्यंत.
तेवीसशेपर्यंत. धन्यवाद दादा.
कोणता चॅनल आहे दादा?
तुमचा काय भाव गेला? एकोणीस. कोणती व्हेरायटी? टोकिटा. गाव माऊली आपलं? सिन्नर. तुमच्या गावचे का? एकोणावीसशे रुपये क्विंटल. एकोणावीसशे. तेवीसशे रुपये क्विंटल, दोन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो.
चालले कोबे तुझ्याकडे.
तेराशे पन्नास तेराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट तेराशे पन्नास रुपये क्विंटल. तेवीसशे पाच घ्या.
तेवीसशे पाच.
तेवीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बरं का, चांगली गेली. हा.
हे तेवीसशे खोबरं का हो? तेवीसशे रुपये क्विंटल खोबरा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेवीसशे तेवीसशे पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक पाच हजार रुपये क्विंटल. सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक सहा हजार. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकार. घ्या सेठ. सात हजार रुपये क्विंटल अद्रक. सात हजार रुपये क्विंटल अद्रक. एक्केचाळीसशे रुपये. घ्या सेठ. अशा प्रकारचं खांडवा आहे का महाबली हो?
गावठी गावठी.
गावठी. एक्केचाळीसशे रुपये क्विंटल.
हे कोणी घेतले?
पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी पाचशे रुपये क्विंटल. बघू एकदा माल. सातशे गेली काही?
हा.
अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे रुपये क्विंटल. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
मानुरी.
सिन्नरचे आहात का?
हा.
माऊली, कोणती व्हेरायटी?
सेंट आहे ना.
किती गोण्या आणल्या आज?
हा, जवळपास चाळीस गुण आहे.
चाळीस गोण्या. बापा, मग सकाळी शेतामध्ये गेले असाल तुम्ही. जेवण खाऊन केलं का नाही?
मग
काम जड आहे. अकराशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
ही सेंट आहे ना.
सेंट व्हेरायटी ना? गाव आपलं सिन्नर.
सिन्नर दातनी.
ओके, धन्यवाद. अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली कोबी आपली?
अकरा रुपये.
तुमची अकरा गेली. कोणती वीर आहे ना?
हा.
पाडळी, तालुका सिन्नर. कुठे ही का? आज जरा अजून डाऊन आहे वातावरण का? अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा सेंट. कोणती सेंट म्हणलं? Saint variety. चला, धन्यवाद दादा.
चौदाशे चौदाशे पाच.
साडे चौदाशे, पावणे पंधरा, पंधराशे, सोळाशे, सोळाशे. अभी किसको बोलने का है क्या? ए साडे सोळा सौ. ए तेरा भी नहीं रहा अभी. साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे.
हाच माल ना? हा आहे का तो आहे?
अजून तिकडे तिकडे
आराम करेगा, आराम. नागी भारी. तीन सौ, छे कोणी पाच सौ.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. ऐंशी कळवण. कोणती वीर आहे का हो? हा वीर आहे का? घ्या, शिवून घ्या, लेबल ठेवा. वीर व्हेरायटी साडे सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल, साडे सोळाशे रुपये क्विंटल. अठ्ठावीसशे गेल्या. दोन हजार आठशे रुपये क्विंटल, दोन हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा एक मिनिट पैसे द्या ना, द्या ना, देतो. पंधरा चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी? चार हजार रुपये क्विंटल. माऊली, कोणती व्हेरायटी होई?
बाहेर बाहेरचे नाही का चार
वायर. किती माल आणला आज? कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळा.
धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल, चार हजार चारशे रुपये क्विंटल. किती माल आणला माऊली? गाव जांबुटके, तालुका? थोडा माल बघू का? अच्छा, अशा प्रकारचा माल सुपर आहे माल. चला, धन्यवाद दादा. चौवेचाळीस आठ हजार गेला ना? आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुरीच्या शेंगा बघू दादा. आठ हजार पाचशे रुपये शेंगा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आठशे आठशे रुपये शेकडा, आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो.
पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे रुपये शेकडा, पंचवीसशे रुपये शेकडा. दोनशे रुपये शंभर गेले की हिला झालं काय नेमकं पण?
काल अठ्ठावीसशे रुपये गेली. हा
आज शंभर गेले ना?
शंभर रुपये काल देईल, पोरांना टाकून देईल.
पाचशे पाचशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे पाच रुपये शेकडा कोथिंबीर. सातशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे रुपये शेकडा कोथिंबीर. आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची जोडी पाहू शकता कोथिंबीर. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर पंधराशे रुपये शेकडा.
एकवीस पंचावन्न, एकवीस साठ, एकवीस पासष्ट, एकवीस सत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच, साडे बावीसशे, बावीस पंचावन्न, बावीस साठ, बावीसशे साठ, महाजन.
बावीसशे साठ रुपये शेकडा कोथिंबीर, बावीसशे साठ.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
एकोणचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी हो शेठ? रामशेज, नांदुरी. एकोणचाळीसशे पाच गेली. एकोणचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन हजार नऊशे पाच.